नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MPSC अंतर्गत ग्रुप सी म्हणजे गट क जी जी परीक्षा आहे, लिपिक टंकलेखक असेल किंवा कर सहाय्यक असेल, तर या परीक्षेचा अभ्यासक्रम काय व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सामान्य क्षमता चाचणी, आता पूर्व परीक्षा किती, तर 100 प्रश्न असणार आहेत, 100 गुण असणार आहे. म्हणजे एका गुणासाठी तुम्हाला एका प्रश्नासाठी तुम्हाला एक गुण असणार आहे. त्याचा दर्जा किती, तर पदवीचा. माध्यम काय परीक्षेचं, तर मराठी व इंग्रजी माध्यम, म्हणजे तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न असणार आहेत, मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये. परीक्षेचा कालावधी किती पूर्व परीक्षेचा, तर 1 तासाचा कालावधी असणार आहे. स्वरूप काय प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पूर्व परीक्षेचं वस्तुनिष्ठ बहुपर्यायी त्याचं स्वरूप असणार आहे. ओके, आता मित्रांनो बघा, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा याला आहे, ते आपण पहिल्यांदा सिलेबस बघूया आणि मग या निगेटिव्ह गुणाकडे येऊया आपण. आता बघा, सामान्य क्षमता चाचणीमध्ये बघा पहिल्या क्रमांकाला इतिहास. तर इतिहासमध्ये काय, तर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास या परीक्षेसाठी असणार आहे. महाराष्ट्रावरती फोकस जास्त असणार आहे. ओके, नंतर बघा भूगोल. भूगोलमध्ये काय, तर महाराष्ट्राच्या भूगोलासह, याच्यामध्ये पण बघा जगाच्या भूगोल आहेच, परंतु याच्यापैकी विशेष काय फोकस, तर महाराष्ट्राचा भूगोल, म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचा प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या व उद्योगधंदे हे सर्व भूगोलामध्ये अंतर्भूत असणार आहेत. नंतर येऊया आपण अर्थव्यवस्थाकडे. तर अर्थव्यवस्थामध्ये काय, तर भारतीय अर्थव्यवस्थामध्ये बघा राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी अर्थव्यवस्थेमध्ये असणार आहे. आणि शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये काय, तर अर्थसंकल्प, जे बजेट असतं ना तुमचं, ज्या वर्षी एक्झाम असेल तर त्या वर्षीचं बजेट पूर्णपणे वाचून जायचं. लेखा परीक्षण जे अहवाल असेल, समजा वन संरक्षण अहवाल असेल किंवा बजेट जे असेल तुमचं अर्थसंकल्प, त्याचं थोडंसं वाचून जायचं. नंतर आहे चालू घडामोडी. आता चालू घडामोडीमध्ये काय, तर जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील या चालू घडामोडी. तर मित्रांनो बघा, या परीक्षेसाठी इयरली म्हणजे वार्षिक जे तुम्हाला चालू घडामोडीचं पुस्तक असेल, युनिक अकॅडमी असेल, सिम्प्लिफाईड असेल, तर ते पुस्तक तुम्ही वाचू शकता. नंतर आहे राज्यशास्त्र. आता राज्यशास्त्र म्हणजेच काय, तर तुमची जी राज्यघटना आहे, भारतीय राज्यघटना असेल, पंचायत राज असेल, हे सर्व राज्यशास्त्रामध्ये अंतर्भूत केलेलं असणार आहे. त्यामुळे भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज जे आहे ते पूर्णपणे वाचून जायचं तुम्हाला राज्यशास्त्रासाठी. नंतर आहे सामान्य विज्ञान. तर सामान्य विज्ञानसाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमच्याकडे आहे बघा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र. भौतिकशास्त्र फिजिक्स, रसायनशास्त्र केमिस्ट्री, प्राणीशास्त्र झूलॉजी, वनस्पतीशास्त्र बॉटनी, आरोग्यशास्त्र हायजीन, एवढं सगळं विज्ञानमध्ये आहे. अंकगणितमध्ये काय, तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी असणार आहे. बुद्धिमापनमध्ये काय, तर उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे अजमावण्यासाठी प्रश्न असणार आहे. मग हे एवढं तुमचा सिलेबस असणार आहे. आता जाऊया आपण निगेटिव्हकडे. आता निगेटिव्ह काय, तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणामधून वजा किंवा कमी करण्यात येईल. आता मित्रांनो, याचा अर्थ काय होतो, जर तुमचे समजा 4 प्रश्न चुकले तर तुमचा 1 गुण मायनस होणार आहे. दुसरं बघा, एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असण्यास, एक प्रश्न आहे त्या प्रश्नाला तुम्ही दोन पर्यायांना गोल केलेलं असेल त्यावेळेला, अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 गुण एकूण गुणामधून वजा किंवा कमी करण्यात येईल. समजा उत्तर लिहित असताना तुम्ही त्याला पूर्ण गोल केलं नाही, तुमच्या ब्लॅक बॉल पेनने पूर्ण गोल केलं नसेल, त्याला अर्धवटच केले असेल तर ते सुद्धा तुमचा मार्क निगेटिव्हमध्ये जाणार आहे, किंवा एकापेक्षा 2 वर गेलं तर ते सुद्धा निगेटिव्हमध्ये जाणार आहे. पुढील बघा, वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली असेल तरीही अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या पद्धतीने होणार असणार आहे. एखाद्या प्रश्नाचं अनुत्तरित केलं असेल, सोडवलंच नाही तर त्याला निगेटिव्ह पद्धती लागू नसणार नाहीये. त्यामुळे सर्वप्रथम हा सिलेबस व्यवस्थित व्हिडिओला पॉज करून व्यवस्थित लिहून घ्या आणि त्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात करा आणि हळूहळू प्रत्येक सिलेबसमधला जो घटक आहे, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, विज्ञान, हा सर्व पूर्ण करा. ओके, आणि एक टार्गेट ठरवा कधी परीक्षा असणार आहे त्या पद्धतीने. चला मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.